Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
कल्याण Vs मुंबई बातम्या. दुरी सत्ता त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेत. मंगळवारी, सोमवार ते बुधवार, गुरुवार ते शनिवार 0 पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. साप्ताहिक तिर्री त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मेन बाजार ऑनलाईन शुभ अंक लॉटरी सोमवार ते बुधवार एक्का छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार ते शुक्रवार चव्वा नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. साप्ताहिक जोडे अठ्ठा. हे पहा मित्रांनो, सोमवारी 4 ओपन दिलेले आहेत, मंगळवारी 4 ओपन दिलेले आहेत. सोमवारी 4 ओपन चव्वा नववा 0 पंजा, मंगळवारी 4 ओपन दुरी सत्ता तिरी अठ्ठा, बुधवारी 4 ओपन एक्का छक्का 0 पंजा, गुरुवारी 4 ओपन चव्वा नववा दुरी सत्ता, शुक्रवारी 4 ओपन तिरी अठ्ठा एक्का छक्का, शनिवारी 4 ओपन 0 पंजा चव्वा नववा. मेन बाजार आणि मिलन नाईट जोरदार धमाका. सोमवारी नववा 0 पंजा 3 ओपन त्याचे ब्रॅकेट, मंगळवारी 3 ओपन तिरी दुरी सत्ता त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, बुधवारी छक्का 0 पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, गुरुवारी दुरी चव्वा नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, शुक्रवारी आठा एका छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, शनिवारी पंजा चव्वा नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. कल्याण अंदाज 74 59 त्याचे पत्ते आणि ओपन जुडी दिली सत्ता चव्वा पंजा. कल्याण अंदाज 62 27, कल्याण अंदाज 259 390 ओपन 3 जुडी दिले छक्का दुरी सत्ता. कल्याण अंदाज 19 34 146 670 3 ओपन दिलेले आहेत. कल्याण अंदाज 60 05 त्याचे ओपन दिलेले पत्ते दिलेले आहेत. कल्याण अंदाज 86 93 त्याची पत्ते आणि जोडी दिलेले आहेत. कल्याण अंदाज 51 73 त्याची पत्ते आणि जोडी दिले. कल्याण सावकार के टक्का तिरी अठ्ठा एका छक्का सोमवार ते सोमवार नहीं तो मंगळवार. कल्याण फॉलो बेरीज 0 दुरी पंजा. कल्याण चार्ट.
अंदाज 04 92 3 2 पत्ते आणि 3 ओपन. मंगळवार 81 79 2 पत्ती 3 ओपन. बुधवार 19 95 2 पत्ती 3 ओपन. गुरुवार 68 26 2 पत्ती 3 ओपन. शनिवार 52 93 2 पत्ती 3 ओपन. शनिवार 68 15 2 पत्ती 3 ओपन. मेन बाजार सावकारी टक्का चव्वा नव्वा 0 पंजा. मेन बाजार फॉलो बेरीज एक्का छक्का सत्ता. कल्याण किंवा मेन बाजार 48 2 पत्ती दिलेले आहे. ऑन the spot Mumbai Kalyan 84 260 149. कल्याण हप्त्याचा राजा 28, त्याची 4 पत्ती आणि 6 जोड्या आहेत. मिलन हप्त्याची राणी 90, त्याचे 6 पत्ती 6 जोड्या आहेत. बाबा का चमत्कार 0055, त्याची पत्ती दिलेली मित्रांनो. कल्याण किंवा मेन बाजार तिरी 8 पत्ती आणि जोडी दिलेली मित्रांनो. फुल टू ऑफर 101% 17 62 2 4 पत्ती दिलेले. कुबेर क्षेत्र 101% 30 85 त्याचे पत्ते दिलेले आहेत मित्रांनो. 101% 14 69 त्याचे पत्ते दिलेले आहेत. बुधवार का धमाका कल्याण टू मुंबई 03 58 त्याची पत्ती दिलेले, जोड्या दिलेले आहेत. शुक्रवार का धमाका 7 90 57 15 34 41. कल्याण मेन बाजार सर्व बाजारांसाठी कल्याण किंवा मेन बाजार चव्वा नव्वा 0 पंजा एक्का छक्का ती 2 पत्ती दिलेली, 2 जोड्या दिलेले पाहून घ्या. चव्वाला 2 जोडी, नव्याला 2 जोडी पत्ती, झिरोला 2 जोडी पत्ती, पंजाला 2 जोडी पत्ती, एक्क्याला 2 जोडी पत्ती, छक्क्याला 2 जोडी पत्ती. पत्ती पाहून घ्या मित्रांनो. सिंग का सिंगम 13 पत्ती आणि खाली ब्रॅकेट. साप्ताहिक बुलेट दुरी सत्ता पाहून घ्या मित्रांनो. 2 4 6 8 8 जोड्या दिलेल्या आहेत. दुरी सत्ता ओपन दिलेले आहे. स्पेशल धमाका 101% 34 89 त्याची पत्ती दिलेली. आठवड्यातून हमखास ओपन या क्लोज. हे पहा मित्रांनो, कल्याण मेन बाजार मिलन डेचा खजाना चव्वा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. मंगळवारी 8 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. बुधवारी एक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. गुरुवारी या सत्ता त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शुक्रवारी तिरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शनिवारी 0 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.